कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग मार्गावरील करंजी घाटामध्ये माणिकशाह पीरबाबा दर्गाजवळील धोकादायक वळणाजवळ एका 20 फूट खोल दरीमध्ये एका पुरुषाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. करंजी घाटामध्ये एका पुरुषाचा मृतदेह बेवारसपणे पडलेला आहे अशी माहिती पाथर्डी पोलीस प्रशासनाला समजल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्यासह DYSP Sunil Patil, उपनिरीक्षक लिमकर, जगदीश मुलगीर, विलास जाधव यांच्यासह करंजी पोलीस चौकीचे हवालदार पोलीस कर्मचारी तात्काळ करंजी घाटात घटनास्थळी दाखल झाले. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास या मयत व्यक्तीचा मृतदेह खोल दरीतून वरती आणल्यानंतर या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह अर्धवट अवस्थेत जळालेला असल्याचे आढळून आले. हा घातपाताचा प्रकार आहे की काय त्या दृष्टीने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे या गुन्ह्याचा तपास होणार असून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पाथर्डी पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. करंजी घाटात अर्धवट जाळलेल्या पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याची माहिती समोर आल्याने प्रवाशांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी घाट.